नमस्कार, Tech marathi raghu YouTube चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. Digi Claim Digi क्लेमसह क्लेम पेमेंट जलद होणे आता सोपे झालेले आहे. होय, आता पीक विम्याच्या दाव्याची रक्कम थेट बँक खात्यात विलंब न करता कोणत्याही अडचणीशिवाय Digi Claim दाव्याची प्रक्रिया कशी सोपी आणि जलद करत आहे ते आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत, म्हणून हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तर या ठिकाणी आपण स्क्रीनवरती पाहू शकता, कृषी एवं किसान कल्याण मंत्रालय, भारत सरकार, प्रधानमंत्री फसल बीमा योजना Digi Claim क्या है? तर पहिला ऑप्शन आहे एन सी आय पी और P F M S K एकीकरण को Digi Claim कहा जाता है. दोन नंबरचं पाहूया, इसका उद्देश्य दावों की प्रक्रिया को सरल और पारदर्शी बनाता है. तीन नंबरचं पाहूया, दावों की गणना और निपटान में P F M S platform का उपयोग किया जाता है. चार नंबरचं पाहूया, बीमा कंपनियों द्वारा भुगतान किए गए दावों की वास्तविक जानकारी मिलती है. पाच नंबरचं पाहूया, फसल बीमा दावा भुगतान को सटीक बनाने के लिए उपज डेटा राज्य सरकारों द्वारा अपडेट किया जाता है. आणि सहा नंबरचं ऑप्शन आहे, दावा भुगतान समय पर सीधे किसानों के बैंक खाते में पहुंचाया जाता है. म्हणजे डीजी क्लेममुळं थेट शेतकऱ्यांना या ठिकाणी लाभ मिळण्याची सुविधा आता उपलब्ध करण्यात आलेली आहे. तर अशा प्रकारे शेतकऱ्यांसाठी ही एक अत्यंत महत्त्वाची अपडेट होती. अशा प्रकारच्या महत्त्वपूर्ण अपडेट जाणून घेण्यासाठी आताच आपल्या Tech marathi raghu YouTube चॅनलला जास्तीत जास्त शेअर व सबस्क्राईब करा.